बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेत चिमुरड्यावर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणावरून शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आले असून मुलांची जबाबदारी असलेल्या दोन सेविकांना सेवेतून कमी करण्यात आले. पोलीस निरीक्षकांची तात्काळ बदली देखील करण्यात आली आहे. संस्थाचालकांवर कडक करण्याचे आदेश दिले. संतप्त जमावाने बदलापूर येथे रेल रोको आंदोलन छेडले. तुरळक दगडफेकही झाली आहे. लोहमार्ग पोलीस आयुक्तांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोपीला कडक शासन करण्यात येईल असे जाहीर करून जलदगती न्यायालयात तातडीने खटला चालवण्याचे निर्देशही दिले. सखी सावित्री समित्या शाळांमध्ये स्थापन झाल्या आहेत किंवा नाही ते तपासणेही निर्देश दिले. झालेल्या मनस्तापाबद्दल संस्थेची माफी मागितली. कायदा व सुव्यवस्था कुणीही हातात घेऊ नये, जिल्हा प्रशासनाकडून शांततेचे आवाहन करण्यात आलेले आहे. जिल्हा प्रशासनाकडून या घटनेची गंभीर दखल घेतली असून जिल्हाधिकारी अशोक शिनगारे स्वतः संपूर्ण घटनेबाबत लक्ष ठेवून आहे.